काल एक जंगली महाराज रोडवर असलेल्या खड्ड्याचा मी व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओखाली एक अ, राम साबळे नावाच्या व्यक्तीने काही कमेंट केल्या आणि त्याला मी ट्रेस केल्यानंतर त्यांनी I D बदलला आणि नंतर कुणाल राऊत नावाने काही कमेंट केल्या. बिचाऱ्या कुणाल राऊत असो किंवा तो राम साबळे असो, या दोघांनी म्हणजे हे दोघं व्यक्ती काही वेगवेगळे नाहीत, हा एकच व्यक्ती आहे आणि हा व्यक्ती नेमका कोण आहे हे मला चांगलं माहिती आहे. एक अ, आठवड्या दोन आठवड्यापूर्वी मला ज्यांनी शिवीगाळ केली होती, हा आता नाव बदलून वेगवेगळ्या आय डीवरनं माझ्या व्हिडिओखाली कमेंट टाकतोय. या बिचाऱ्यांनी काल दिवसभर माझ्या मोबाईल म्हणजे माझ्या व्हिडिओखाली अनेक कमेंट टाकल्या. त्या कमेंटमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे, मी जुगारी आहे, मी नगरसेवकाची निवडणूक लढवणार आहे आणि मी भिका मागून जगतो, दोन वेळेची खे खाण्यापिण्याची माझी भ्रांत आहे. तर ही गोष्ट अगदी खरं आहे की मी एक काळ जुगार खेळत होतो, माझे खायचे प्यायचेही वांदे आहेत आणि माझ्यावर बँकांचंही कर्ज आहे. पण हे मी तीन चार वर्षापूर्वी वैचारिक क्रीडा प्लॅटफॉर्मवर मी माझं अ, एक पॉडकास्ट झाला होता, त्या पॉडकास्टमध्ये हे मी स्वतः कबूल केलं होतं. पण खाण्यापिण्याची भ्रांत जरी असली ना तरी मी माझ्या हिमतीवर जगत असतो, ही वस्तुस्थिती आहे. त्या व्यक्तीने माझ्यावर काल दिवसभर एवढे कष्ट घेतले, एवढे कष्ट घेतले, एवढे कष्ट घेतले की खरंच त्या ब- बिचाऱ्याचं म्हणजे त्या कमेंटला मी काहीतरी एक व्हॅल्यू द्यावी असं माझं मत होतं. तर त्याच्या काही कमेंट आहेत त्या मी तुमच्यासमोर ठेवतो आणि अशा ग्रेट व्यक्तिमत्वाला मी माझ्या चॅनलवर इन्व्हाइट करतो, त्यांनी माझ्या चॅनलवर यावं आणि त्याचं मत व्यक्तता त्यांनी माझ्या चॅनलवर करावी अशी मी ह्या ग्रेट व्यक्तीला हात जोडून विनंती करतो. आणि जर ती व्यक्ती येत नसेल तर ती कोणाची खरी पैदाईश आहे येत्या दोन दिवसात मी त्याच्यावर माझी प्रतिक्रिया देईन.